बातमी कल्याणमधून. कल्याणमध्ये एसीपी कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या तालबारमध्ये अश्लील डान्स केला जात असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी धाड टाकत सहा महिला सिंगर, बार मालक, मॅनेजर, वेटर आणि ग्राहक अशा एकूण तेवीस जणांना ताब्यात घेतलंय. पंचनामा करत अठ्ठावीस हजार नऊशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. नवी मुंबईच्या तुर्भेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ठिय्या आंदोलन केलंय. पाणी पुरवठा विभागाकडून केव्हाही पाणी सोडलं जात आहे. त्याचप्रमाणे पाईपलाईन गटाराच्या आतून असल्याने दूषित पाणी येत आहे. नाल्यांची साफसफाई व्यवस्थित करण्यात आलेली नाही. अशा अनेक समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय.
एम I D सीचं पाणी टाकीत आलं पाहिजे, टाकीतलं नियोजन झालं पाहिजे.
बरोबर. भीक मागायला लागेल. आणि विशेष म्हणजे ना, रात्री रात्री दोन दोन वाजता पाणी आल्यावर जागरण करायचं, सकाळी कामावर जायचं का नाही जायचं?
स्वतः धरण असून.
ठाण्यातील पडघाममध्ये महाराष्ट्र एटीएसने दहशतवादाशी संबंधित प्रकरणामध्ये छापेमारी केली आहे. एटीएसने दोन हजार तीनच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील दोषी आणि सिमी या संघटनेचा माजी पदाधिकारी साकिब नाचन याच्या घराचीही झडती घेतली आहे. साकिब नाचन याने दोन हजार सतरामध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुन्हा दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी झाल्याचा संशय एटीएसला आहे. भिवंडीतल्या बोरीवली गावामध्ये एटीएस कडून छापेमारी करण्यात आली आहे. पथकाने दहशतवादी कृत्यामध्ये सहभागी असलेल्या साकिब नाचण याच्यासह बावीस घरांमध्ये छापेमारी केली आहे. या ठिकाणाहून संशयित व्यक्तींचे मोबाईल, लॅपटॉपही तपासण्यात आले. त्याचप्रमाणे काही मोबाईल आणि सिम कार्ड्स अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले. नाशिकच्या पिंपळगाव बाजार समितीमध्ये टोमॅटो उत्पादक आक्रमक झालेत. सात महिन्यांपासून अडीच कोटी रुपयांची थकबाकी देण्यास टाळाटाळ केली जात असल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी संतप्त झालेत. कांदा लिलाव बंद पाडत ठिय्या आंदोलन त्यांनी केलंय. पैसे भेटत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार देखील त्यांनी केला.
कोण म्हणतं देता पैसा आमच्या हक्काचा.